शंभर खासगी प्लेन, तीन फाल्कन जेट, दोन हजार पाचशे नामवंत पाहुणे. अनंत-राधिका यांच्या लग्नाचा खर्च दोन हजार पाचशे हजार कोटींवर. आघाडीचे उद्योजक आणि रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांचे धाकटे चिरंजीव अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा शाही विवाह सोहळा मुंबईत पार पडणार आहे. शुक्रवारी बारा जुलै रोजी मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये लग्नाची धामधूम असेल. त्याआधी लग्नाच्या विधी सुरू झालेल्या आहेत. यात सर्व फंक्शन शाही अंदाजात झालं आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाआधी सर्व विधी झालेले आहेत. आजपर्यंत संगीत, हळद, साखरपुडा, ग्रँड प्री वेडिंग सोहळा यासारखे कार्यक्रम पार पडलेत. या सोहळ्यात देशविदेशातील अनेक सेलिब्रिटी, राजकारणी, औद्योगिक, उद्योजक समूह सहभागी झाले होते. प्रसिद्ध कॅनेडियन पॉप गायक जस्टिन बायबर यांनी परफॉर्म करत उपस्थित पाहुण्यांचं मनोरंजन केलं. बारा जुलै रोजी अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट विवाह बंधनात अडकणार आहेत. तेरा जुलै रोजी शुभ आशीर्वादाचा कार्यक्रम आहे. ज्येष्ठ मंडळी सहभागी होऊन नवविवाहित जोडप्याला आशीर्वाद देतील. या ग्रँड वेडिंगचे ग्रँड रिसेप्शन चौदा जुलै रोजी करण्यात आले येणार आहे. यामध्ये देशातील आणि जगातील बड्या व्यक्ती सहभागी होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.